जाऊयात पुढे. मग या ठिकाणी आपण सहावा घटक पाहतोय बघा, भौमितिक रचना पूर्ण करा. आणि मग यासाठी एक सूचना या ठिकाणी आहे. या प्रश्न प्रकारात प्रश्न आकृती एक दिलेली असते. प्रश्न आकृतीत चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळाचा भाग तुकडा दाखवलेला असतो. या भागाशी उत्तर आकृतीतील एक भाग जोडून चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण होऊ शकतं. मग उत-, उत्तर आकृतीतील भाग कोणत्याही अंशात फिरवून तिरके, आडवे, उभे दाखवलेले असतात. प्रश्न आकृतीच्या तुकड्याची कडा लक्षपूर्वक पहा. याच्या रेषांनी बनलेल्या रचनेसारखीच रचना उत्तर आकृतीत शोधा किंवा प्रश्न आकृतीतील तुकड्याच्या रेषा पेन्सिलने वाढवून चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण करा असं या ठिकाणी सांगितलेलं. हा तयार झालेला चौरसाचा, त्रिकोणाचा किंवा वर्तुळाचा दुसरा तुकडा कोणत्या उत्तर आकृतीशी जोडतो हे लक्षपूर्वक पहा असं या ठिकाणी दिलेलं आहे. ही प्रश्न आकृती आपल्या समोर आहे आणि या प्रश्न आकृतीसाठी बघा इथं आपल्याला सांगता येईल की प्रश्न आकृती जी आहे दिलेली आहे ती पुढील प्रमाणे तुटक रेषांनी चौरस पूर्ण करावा. इथे बघा या पद्धतीनं आहे. आता चौरस पूर्ण करायचा म्हणल्यावर कसा कसा करावा लागेल आपल्याला, इकडे एकदम या पद्धतीनं चौरस पाहिजे, चारही बाजू सारख्या, म्हणजे इथं या पद्धतीनं, बरोबर का नाही, या अशा पद्धतीनं, म्हणजे इथं क्रॉस होतंय हे, परंतु हा भाग या ठिकाणी बघा एवढा बसला पाहिजे. मग एवढा बसला पाहिजे म्हणजे हा इथं दाखवलेला आहे आपल्याला अशा पद्धतीनं. तर हा जो भाग असेल हा भाग म्हणजेच एवढा तिथं चौरस त्याचा पूर्ण होईल. मग ही अशी आकृती आपल्याला काय करायची या ठिकाणी कुठे शोधायची आहे आपल्याला, ती पर्याय क्रमांकात शोधायची असते आणि त्यावरून तुम्हाला अशी जिथे मिळेल ते त्याचं उत्तर असणार आहे. समजलं ना? आता जाऊयात पुढे. मग आता पाहूयात या ठिकाणी एक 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 आकृती. आता या ठिकाणी प्रश्न आहे, पुढील प्रत्येक प्रश्न आकृतीत चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळाचा एक भाग दिलेला आहे आणि दुसरा भाग आपल्याला ए बी सी डी या उजव्या बाजूच्या उत्तर आकृत्यांमध्ये दिलेला आहे. उत्तर आकृत्यांमध्ये ती रेष आकृती शोधा ज्यामुळे प्रश्न आकृतीचा चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण होईल, हे आपल्याला करायचं आहे. चला मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचे बघा, तर या उत्तर आकृत्यांमधून ती आकृती आपल्याला शोधायची आणि त्रिकोण, चौरस किंवा वर्तुळ पूर्ण होईल अशा हिशोबानं काय करायचे, ते जग ज्या वर्णाक्षरावर तो पर्याय असेल त्या ठिकाणी त्याला काळं करायचं आहे. बघूयात मग आता या ठिकाणी.
इथे दिलेला आहे त्रिकोण, हा त्रिकोण पूर्ण करायचा आहे म्हणजे इथं हा भाग आपल्याला शोधायचा आहे आणि हा भाग बसतो इथे, बरोबर. पर्याय क्रमांक तीन. किती सोपं आहे ना, बरोबर. पण हे कसं असतं, हे जरी सोपं वाटत असलं तरी परीक्षेत आपला गोंधळ होत असतो मित्रांनो. आणि म्हणून मग थोडंसं काय करायचं, लक्षपूर्वक बघायचं. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, इथं अशा पद्धतीनं पूर्ण करायचं. म्हणजे इथं बघा हा चौरस पूर्ण करायचा आहे. हा इथं बघा हा भाग इथं डार्क केलेला भाग आहे, हा भाग इथं पूर्ण होतो, म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे. आता या ठिकाणी इथेही आपल्याला त्रिकोण पूर्ण करायचा आहे. मग त्रिकोण पूर्ण करत असताना आपल्याला इथं बघा लगेच लक्षात येतंय की इथं ॲरो तयार होतोय एक, आणि हा ॲरो कोणता बसतोय तर तो चार नंबरचा बसतोय, हे मात्र आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला त्यानंतर पुढे याचा चौरस बनवायचा आहे. मग ही आकृती आपल्याला शोधायची आहे, कुठे आहे ती, पर्याय क्रमांक तीन वरती. चला या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की अर्धवर्तुळ जे आहे ते तयार करायचंय. म्हणजे ही आकृती आपल्याला काय करायची, शोधायची, ती पर्याय क्रमांक चार वरती. समजलं ना आता?
Yes.
Good, Okay.
Yes.
चला मग जाऊयात पुढे. अडुसष्ट नंबरचं पेज याच्यात दिसेना आहे. एक मिनिट हा, इथं आहे का बघू. नाही, चला नाही. हां ठीक आहे, प्रश्न आकृती आहे तिथं. जाऊयात पुढे आता आणि त्या प्रश्न आकृती आपण सोडवूयात. या पद्धतीनं आहे. आपल्याला आता असा भाग निवडायचा आहे किंवा शोधायचा आहे ज्याच्यामध्ये हा जर भाग बसला तर याचा चौकोन तयार होईल.
वाकडं करायचं
हा
थोडं
आवाज अडक आवाज अडकतोय बघा. आता या ठिकाणी ऑप्शन नंबर काय होईल पाहायला मिळेल.
तर त्या आकृतीला थोडं
हा
त्या आकृतीला थोडं असं वाकडं करता येतंय.
तिला नाही नाहीत करता.
म्हणजे असं बघायचं आहे असं स्ट्रक्चर की जेणेकरून काय व्हायला काय दिसलं पाहिजे, एक चौरस आपल्याला तिथं काय व्हायला पाहिजे, की आता इथं आयत बसणार आहे, चौरस नाही बसणार, म्हणजे चौकोन तयार होईल पण तो आयत असेल. आणि हा असा अशा पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तो बघा कोणता बसतोय, तर तो आहे या ठिकाणी या पद्धतीनं इकडे, हां हां तर पर्याय क्रमांक चारचा बसतोय बघा, लक्षात घ्या. ठीक आहे, हे समजून घ्यायचंय. त्यानंतर आता आता आणखी याचा चौकोन तयार करायचा, या
Option number C.
Option number B.
याचा चौकोन तयार करायचा आहे.
Option number B. C. C.
Option number C.
Option number C बसणार आहे. चला आता याचं काय करायचंय, पूर्ण वर्तुळ तयार होतं याचं, म्हणजे असा कोणता भाग आहे याच्यातला शोधायचा आहे. हा टाकला की वर्तुळ पूर्ण होणार.
Sir ऑप्शनच नाही.
हा
ऑप्शन नाही.
ऑप्शन बसेल ना, असं कसं बघा, याला इकडं असं फिरून बघा, असं याला फिरून बघा, ते दिसतंय का बघायचं त्याच्यात.
Option number B.
कोणतं दिसतंय? Option number
B.
B.
B दिसतंय, राईट. म्हणजे असं असे असंच लॉजिक लावायचे. आता याचं सुद्धा काय करायचंय, हा जो भाग आहे,
Option number B.
Option number B.
Option number C. Option number C.
Option number
B.
जर आता आपण पूर्ण करायचं आपल्याला हे, आता इथं बघा काय दिसणार दिसायला लागलं इकडे, ऑप्शन नंबर
B.
Option number
बी दिसते, बरोबर का? ऑप्शन नंबर बी आहे.
बरोबर.
चला त्यानंतर
Option number D.
चला option number
Option number D.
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 D. चला त्यानंतर आता हा जो भाग आहे
Option number D.
D.
Number D.
Option number
या ठिकाणी असा जो भाग आहे,
option number B. Option number B.
Option number right B बसते.
B.
हम्म
Option number B.
आता
Option number B.
Option
Option number
हा भाग काय
number A.
C.
करायचा आहे, याच्यात टाकायचा आहे.
Option number A.
Option number A.
Option number C.
Option number A.
C. C.
Three.
याच्यात टाकून बघा.
Option number A. Option number three.
Option number C.
काय option number?
Option number C.
Option
Option number C.
number three.
बघा ना याच्यात कोणता दिसतो याच्यासारखा?
Three.
Option number C.
C नाही दिसत ना बाळांनो, ए नाही दिसत.
A.
ए नाही, सी दिसतो. सी, ए नाही दिसत, सी दिसतो. बघा इथं लक्षात घ्या, या पद्धतीनं सी बसतोय. ठीक आहे. हा, त्यानंतर
Option number D.
Option number D.
Option number D बसतोय.
D.
D.
Right. हा, आता इकडे
Option number B.
Option number D.
D कसं बसल?
Option number
बी बसणार इथं.
Option number B.
चौदा. चला पुढे.
Option number D.
Option number
Option number A.
D.
Option number A.
Option number D.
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 आता हे असं गोल दिस बघायचं.
Option number D.
Option number
D.
D बसतंय.
D.
चला
Option number A.
Option number Option number A.
Option number A.
ए आहे. गुड. चला इकडे
Option number A.
B.
C.
Option number A.
हा चौकोन तयार झाला इथे आता, म्हणजे हा ऑप्शन नंबर सी.
Option number C.
एक मिनिट, सी नाही बसत, D.
Option number B.
B.
D बसतंय. कशामुळं? सी ची ही जी लाईन आहे ना, ही त्यांनी मोठी दिलेली, ती मोठी नाहीये, छोटी आहे, म्हणून डी उत्तर आहे त्याचा.
D D.
हा चौकोन
Option number C.
Option number C.
Option number C.
C.
C आहे. गुड.
C.
हा
Option number B.
Option number A.
Option number
चला या पद्धतीनं.
B. Option number B.
B.
हा ओके, बी. हा
Option number
Option number A.
Option number C.
Number A.
आता बघा या ठिकाणी नीट बघा,
Option number B.
चौकोन तयार करायचा आहे.
Option number A. Option number A.
आता इथे बी दिसतोय ना इथे.
B.
Option number.
Option number B.
हा हा
Option number B.
Option number D. D.
D.
Right. इथं बघा, याला तयार करून बघा, याला जोडून बघा, हा हा मॅच होतोय का?
Option number B.
Yes, D. कधी इकडून इकडे जायचं, कधी इकडून इकडे चेक करायचं. हा,
Option number D.
Option number A.
आता बघा चौकोन तयार करायचा आहे, चौकोन तयार करायचा आहे आपल्याला.
D. Option number D.
Option number D.
D.
D जर बघ-, बघू आपण, डी ला काय करू, डी चा चौकोन तयार करून बघू. हा, हा आणि हा सेम दिसतोय का बघा. Yes, D.
बरोबर.
आता
Option number A.
Option number B.
A.
अशा पद्धतीने काय दिसते का बघा, ए आहे,
A. Option number
ए आहे. हा,
option number
Option number B.
Number
option number B.
Option number B.
B.
इथे बघा
माईक ऑन आहे.
बी आहे. हा,
Option number C.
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 Number C.
C आणि बी ह्याच्यात दोन्हीमध्ये बघा व्यवस्थित.
सर, इथं जे मोठं आहे की छोटं आहे? इथं चौकोन आहे तर थोडंफार.
राईट, हा छोटा आहे, हा येणार नाही, सी येणार.
Option number
Option number B.
Option number B.
option number B.
Option
Option number B.
आवाज अडकळत येतोय आणि डबल डबल येतोय.
हा येणार. हा हा ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे पंचवीस प्रश्न आहेत, ती आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली आहेत. व्यवस्थितरित्या एकदा पाहून घ्या, व्यवस्थितरित्या तुम्हाला लगेच त्याचे उत्तर मिळतात. हा भाग सोपा आहे, बरोबर. तर मग याची पी डी एफ तुम्हाला ग्रुपवरती टाकतो.